एकात्मिक बाल विकास प्रकल्प सेवा योजना महाबळेश्वर अंतर्गत चार बीट आहेत. तापोळा, तळदेव, तापोळा, तळदेव, पाचगणी आणि वाचुतर एवढे बीट आहेत. त्या अंतर्गत आम्ही आज पोषण आहारविषयी माहिती, प्रकल्पात आमच्या प्रकल्पात येणारे योजना आणि प्रकल्पाची माहिती, गरोदर नोंदणी, अन्नप्राशन दिन व दिले जाणारे वेगवेगळे पौष्टिक पदार्थ, वेगवेगळे हे हे तांदळापासून बनवलेले घावणे आहेत, हे मेथीचे पराठे आहेत, हे पौष्टिक लाडू आहेत, चिक्की आहे, आळूवडी आहे, आळूवडी आहे, शेंगदाण्याचे लाडू, वेगवेगळ्या मिक्स पदार्थापासून बनवलेले डोसे, आपल्या मुलांसाठी लागणारे नाचणी जी आपल्या भागात पिकते, मोठ्या प्रमाणात पिकते, त्या नाचणीपासून बनवलेले पदार्थ, कच्चे पदार्थांमध्ये गाजर आले, बीट आले, सर्व फळे.
आदर्श शिक्षक पुरस्कार यानंतर मी सर्वप्रथम या वर्षाच्या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी आमंत्रित करतो. जिल्हास्तरीय विशेष शिक्षक पुरस्कार आपण ज्यांना प्रदान करणार आहोत ते माननीय श्री अमित कारंडे सर, पात्र पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा भोसरी.
आणि हे गरोदर मातेसाठी विशेषतः हे ताट आहे. हे सर्व जेवण त्या मुलांसाठी गरजेचे आहे. तसेच अंडी अंडी वेगवेगळ्या पदार्थापासून बनवलेले हलवे, लाडू, दही, पराठे व वेगवेगळे पदार्थ हे आम्ही आमच्या मुलांसाठी व हे पालकांसाठी ठेवलेलं आहे की हे बघून त्यांनी मोटिवेट होऊन पालकांनी घरी बनवावं आणि आपल्या मुलांना द्यावे. तसेच गरोदर मातेला मिळणारे फायदे, त्याच्यापासून मिळणाऱ्या गोष्टी, तसेच दशपदी आहे ज्याच्यात ज्यामध्ये लसीकरण आहे, आयोडीनयुक्त मीठ आहे, आहारामध्ये मिळणारे पदार्थ आहेत आणि कुपोषण आणि कुपोषणाची कारणे आम्ही इथे लावलेली आहेत की ज्यापासून कुपोषण होते, कुपोषणाची कारणं काय आहेत, ह्याच्यासाठी आम्ही हे बॅनर लावून समुपदेशन करण्याचा प्रयत्न केलेला प्रयत्न केलेला आहे. तसे पोषण भी पढाई भी हे आमचं प्रशिक्षण झालेलं आहे. त्या प्रशिक्षणाअंतर्गत त्या प्रशिक्षणाअंतर्गत प्रशिक्षणाअंतर्गत
आम्हाला मुलांची माहिती, कुपोषणाविषयी माहिती दिलेली आहे आणि कुपोषणाची कारणे अशी आहेत की आहार व बालसंगोपनाच्या चुकीच्या पद्धती, जंत, झिंकची कमतरता, अतिसार, आयोडीनची कमतरता, जन्मतः कमी वजनाची बालके, जीवनसत्वाची कमतरता, निमोनिया, अपूर्ण लसीकरण, रक्तात लोहाची कमतरता अशी कुपोषणाची कारणे आहेत. आणि ही कुपोषण होऊ नये यासाठी आपण पौष्टिक आहार इथं म सादर केलेला आहे.
पोषण भी पढाई भी झालेलं. आता आमचं जे ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये मुलांना दिलं जाणारे शिक्षण आणि मुला मुलांना दिला जाणारा आहार ह्या दोन्हीचा एकत्रित करून खेळण्यातून खेळण्यातून अभ्यास आणि अभ्यासातून जेवण, खेळण्यातून जेवण आणि खेळण्यातून अभ्यास अभ्यास हे असं कंटिन्यू आम्ही मुलांसाठी करत आहोत करत आहोत.
शिबिराकडे त्यांचा आवर्जून उल्लेख करावा. म्हणजे आपल्यासमोर जे सुंदर त्याच्या माध्यमातून
हे वेगवेगळे पदार्थ. तसेच हा बाजूचाच आमचा स्टॉल आहे, बाजूचाच आमचा स्टॉल आहे. त्याच्या
विचार काय बोलले का नाही बोलले?
मुलांना वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, खेळण्यातून दिलं जाणारं शिक्षण शिक्षण आणि त्यासाठी आम्ही हे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत.
स्टॉलसाठी साहित्य, आकारचं साहित्य बनवलंय मुलांना, छोट छोट वस्तू.
काय काय बनवलं?
एकात्मिक बाल विकास प्रकल्प योजनेसाठी मिळालेले आम्हाला हे किट आहेत. ह्या किटमध्ये वेगवेगळी खेळणी, वेगवेगळ्या प्रकारचे नाणी, वेगवेगळ्या प्रकारचे चौकोन, त्रिकोण आकार, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी ह्या आहेत व ह्यापासून आम्हाला आकार आकार आणि आरंभ जे प्रशिक्षण दिलं जातं ते आम्ही मुलांना शिकवतो. ही शिक्षणाची प्रगतीची पावले मुलांना शिकवली जातात. हे सर्व अंगणवाडीतून आम्ही मुलांना हे सर्व साहित्य आम्ही घरी बनवतो घरी बनवतो आणि घरी बनवून हे अंगणवाडीत ठेवलं जातं आणि ह्यापासून मुलांना शा शिक्षण व वेगवेगळ्या वस्तूची माहिती दिली जाते.
वार मुलांना आपण आठवड्यातून किती वार असतात हे आपण त्यांना विचारून ते कोणते कोणते वार आहेत तसं ते सांगू शकतात.
अंकांची ओळख मुलांना.
अंकांची ओळख, हां, एक एक पासून ते दहा पर्यंत अंक आणि बौद्धिक विकास, स्पर्श ज्ञान,
स्पर्श. मऊ खरखर.
मऊ खळ
बेटी बचाव बेटी पढाव ही प्रतिज्ञा मुलांना
मुलांकडून करून घेतो मी.
जिल्हा
मिशन धाराऊ.
महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार बावीस एकात्मिक बाल विकास प्रकल्प महाबळेश्वर विभाग माचुतर दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे.
सदर योजनेचे उद्दिष्ट खालील प्रमाणे असे आहे. सांगाल का आता तुम्ही? झालं का?
अशा पद्धतीने आम्ही आमच्या स्टॉलचे नियोजन केलेले आहे.